आज ह्या कार्यक्रमाला पहिल्यांदाच येण्याचा योग आला सन्मान्य सर केसरकर साहेबांनी फार प्रेमाने मला इथे बोलवलं आणि सावंतवाडी महोत्सव सावंतवाडी पर्यटन महोत्सव हा पहिल्यांदाच मला बघण्याचा योग आला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो या कार्यक्रमाला येत असताना आणि उद्घाटन झाल्यानंतर सगळं बघत असताना केसरकर साहेब आपण जी ही परंपरा सुरू केली संजू परब तुम्हाला त्या संकल्पनेच्या मागची जी भूमिका आहे ती तुम्हाला पुढे घेऊन जायचं आहे केसरकर साहेबांनी अनेक गोष्टी या मतदारसंघात सुरू केल्या ते के ज्या खात्याचे मंत्री होते म्हणजे मला जी माहिती आहे ती की मंत्रालयामध्ये ज्या ज्या खात्याचे मंत्री होते आपापले मीटिंग घ्यायचे पण सर्वात जास्त तास तास मीटिंग घेण्याचा जर कोणाचा तो एक तसंच असतो ना एक रेकॉर्ड असतो तो सन्मान्य केसरकर साहेबांचा आहे तासन तास म्हणजे मला माहिती आहे चिपी विमानतळावर मी विमानाने मुंबईला जात होतो आणि केसरकर साहेब त्याच विमानाने मीटिंग घेण्यासाठी चिपी विमानतळावर थांबले मीटिंग घेतली अधिकाऱ्यांबरोबर सगळी तिकडच्या वरच्या हॉलमध्ये आणि त्याच परत विमानाने मुंबईला गेले साठी येणारे मंत्री अनेक मी बघितलेले आहेत पण हे सगळं काय घडून आणणं आणि मला असं वाटतं सावंतवाडी ह्या मतदारसंघामध्ये जो निधी आला आहे तो आम्ही कुडाळमध्ये जो आम्ही अनुभवतो आम्ही कुडाळमध्ये सांगतो की बघा इकडे पाऊस कसा पडतो निधीचा आणि जेव्हा आमदार आम्ही नव्हतो हे ह्याला कौशल्य लागतं हे सगळ्यांना जमत नसतं लक्षात ठेवा ते मंत्रालय जे असत ना ते दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचं मतदारसंघ असतो आणि मंत्री अनेक असतात आणि त्या मंत्र्यांमध्ये आपला हा विकास निधी आपल्या जिल्ह्यासाठी आणणं सिंधुरत्नाच्या माध्यमातून पण साहेबांनी जे काम केलं अनेक गावात जे ट्रान्सफॉर्मर गेले ना अनेक गावांना माहिती सुद्धा नाही ते ह्या साहेबांमुळे झालेले आहेत त्या गावा गावागावात जे काय पोहोचले ते ह्या साहेबांनी दिलेले आहेत अशी अनेक कामं केसरकर साहेबांनी त्यांच्या कार्यकाळात केली माझी एक आठवण सांगायला गेलं तर दोन हजार चौदाला सॉरी दोन हजार नऊ ला जेव्हा पहिल्यांदा मी खासदार झालो साहेबांनी एका व्हॅनमध्ये माझा प्रचार केलेला आहे साहेब आपण एका व्हॅनमध्ये मला असं वाटतं अठ्ठावीस दिवस आपण त्या व्हॅन मध्ये प्रवास केला घरी न जाता आणि त्या वेळेला मी खासदार झालो संजीव परब साहेब दोन हजार नऊ मध्ये आपला आभार व्यक्त करतो आपण मला इथे बोलवलं रोडली आणि सगळ्या इनर सर्कलच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मी आभार व्यक्त करतो अतिशय दिमागदार हा आप सोहळा आपण इकडे साजरा करतात दरवर्षी साजरा करतात इथून पुढे जर माझा कुठे खारीचा वाटा आपल्याला वाटलं की इथे निलेश राणेचा पण खारीचा वाटा इथे आम्हाला मिळावा साहेब हक्काने कधीही सांगा मी तुमच्या बरोबर आहे आपण एका जिल्ह्यातले आहोत कधीही आपण सांगावं मी तुमच्या बरोबर आहे परत एकदा केसरकर साहेब आपले आभार व्यक्त करतो आणि इथे सगळ्या जमलेल्या लोकांचे आभार व्यक्त करून इथेच सांगतो जय